प्राचार्य डॉक्टर PB Patil यांच्या जयंतीनिमित्तानं 10 ते 17 जानेवारी दरम्यान विविध उपक्रमांचा लोकोत्सव. 10 ते 14 जानेवारीला कृषी प्रदर्शन, 12 जानेवारीला कला प्रदर्शन, लेझिम स्पर्धा आणि रांगोळी स्पर्धा प्रदर्शन, 14 जानेवारीला माजी विद्यार्थी सत्कार आणि कर्मयोगी पुरस्कार समारंभ, 15 जानेवारी रोजी एकतारी भजन स्पर्धा, 16 रोजी लोकगीत स्पर्धा तर 17 जानेवारीला लावणी आणि ग्रुप डान्स स्पर्धा. निमंत्रक प्राचार्य डॉक्टर PB Patil social forum, Sangli. प्राचार्य डॉक्टर PB Patil यांच्या 93व्या जयंतीनिमित्तानं साजऱ्या होत असलेल्या लोकोत्सवाअंतर्गत आज माजी विद्यार्थी मेळावा, गुणवंत माजी विद्यार्थी सत्कार सोहळा संपन्न झाला. यामध्ये सेवानिवृत्त पोलीस उपाधीक्षक राजाराम रामराव पाटील यांना गुणवंत माजी विद्यार्थी म्हणून पुरस्कार देण्यात आला. सदर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ पत्रकार उत्तम कांबळे हे होते. यावेळी ब्रिगेडियर सुभाष पाटील, डॉक्टर मोहन पाटील, संस्थेचे संचालक गौतम पाटील, माजी आमदार सुमन पाटील, राजाराम पाटील यांच्या धर्मपत्नी यांच्यासह माजी विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी रांगोळी स्पर्धेतील विजेत्यांना पारितोषिकांचं वितरणही करण्यात आलंय. पाहूया.
आणि मला अजूनही वाटतं त्यांचा अदृश्य हात माझ्या डोक्यावरून, पाठीवरून फिरतो आहे. तुला कळत नाही का? तुला हे सांगू का? तुला ते सांगू का? चल घरी. असा एक अदृश्य हात माझ्या पाठीवर फिरतो आणि मला प्रचंड ताकदवान करतो. मी कोणत्याही संकटांना सामोरे जातो.
मी कधी मोकळा असत नाही घरात आणि घराबाहेरच्या पडल्यावर. कुठेही मी जगात फिरायला गेलो, लोक विचारतात, तुमचा बायोडाटा काय, तुमचं आयडेंटिटी कार्ड काय, तुमचं आधार कार्ड काय, तुमचं पॅन कार्ड काय. मी यातलं काही दाखवत नाही, कारण बऱ्याच गोष्टी माझ्याकडे नाहीच आहे. माझ्याकडे बायोडाटा नाही, माझ्याकडे आधार कार्ड नाही, माझ्याकडे रेशन कार्ड नाही, माझ्याकडे आयडेंटिटी कार्डसुद्धा नाही. त्रास होतो त्याचा, पण मी ते काढायचे नाही असं ठरवलं. मग मी ओळख कशी देतो? यातलं कोणतंच कार्ड चालत नसेल तर मी ओळख देतो. आणि मी दोन गोष्टी सांगतो. मी PB सरांचा शिष्य आहे आणि मी शांतिनिकेतनमधून आलो.
आणि माईची त्यामुळेच आम्ही मगाशीच मी पेरे पाटील साहेबांची माझी भेट झाली. मी त्यांना म्हटलं की शांतिनिकेतनमुळं आज आम्ही कपडे घालतोय, शांतिनिकेतनमुळं RR आबा हे नाव महाराष्ट्राला माहीत झालं. 95 22 मे 75ला माझे वडील वारले, त्यावेळेला आबा FYPL होते. आणि आता त्यात सुद्धा एखाद्या सहकार्याचं नाव विसरेल. तिसऱ्या दिवशी मातीची आबांचं रक्षाविसर्जन ज्या दिवशी, माझ्या वडिलांचं रक्षाविसर्जन ज्या दिवशी झालं त्याच्या तिसऱ्या दिवशी म्हणजे रक्षाविसर्जन दिवशी आबांचा पेपर दुपारी होता. Vishwas Patil sir, Vishwaji Gaikwad sir, Wale sir आणि 4-5 मित्रमंडळी आबांची मोटरसायकल घेऊन अंजनीला आले. मला वाटतं जाधव सर पण होते. मला आता ते एखादं नाव विसरलं तर, कारण मी त्यावेळी दहावीला होतो, एखादं नाव विसरलं तर कृपया नाराज होऊ नका. पण ह्या मंडळीने आबाला मला तो प्रसंग रक्षा विसर्जन होऊन जेवणाच्याच अगोदर मोटरसायकलवरती मधी बसवलं. एक म्हणजे आबाही दुःखात होते, पुढे चालवताना मध्ये आबाने मागं बसवताना धरून शांतिनिकेतनपर्यंत आणलं आबांना. आणि तो पेपर दुपारचा 2:30ला द्यायला लावला. त्या पेपरमध्ये सुद्धा आबा विद्यापीठात टॉपर होते, पॉलिटिक्सचा पेपर होता. तर इथून शांतिनिकेतनची कृपा. नंतर मी आलो, म्हणजे माझी थोरली बहीण पण मैत्री कशी जपावी हे शांतिनिकेतन. शिक्षण हा सगळ्याच शिक्षण संस्था देतात, डिग्रीची सर्टिफिकेट अनेक शिक्षण संस्था देतात, आत्ता सुद्धा बाहेर त्यावेळी होत्या. पण जीवन जगण्याची कला आणि जीवन जगण्याचं शिक्षण हे याच परिसरात, याच मातीत मिळालं मला. हे शांतिनिकेतनचं योगदान आमच्यासाठी फार मोठं आहे. PB सरांच्यामुळं मला शिक्षणामध्ये माईंचा सुद्धा बऱ्याचशा वेळेला संपर्क यायचा, कधीच अडचणी आली नाही. आणि तोच वारसा पुढं गौतम भाऊनी सुरू ठेवला. मला मैत्रीची उदाहरण सांगतो. शांतिनिकेतनमध्ये माणसाला फक्त शिक्षण न मिळता जीवन कसं घडवताना मित्र भेटतात. तर माझी 84ची बॅच ही त्यामध्ये एक आदर्श बॅच होती.
विनंती करते की त्यांनी या विद्यार्थीचा सत्कार करावा. 5,000 रुपये, चषक व प्रमाणपत्र असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. पत्र.
12,000, चषक व प्रमाणपत्र.